भाटवड्याचा सागर पवार केदारवाडीचा. पार्थ पवार याला मान्य बाळू भोसले यांच्या वतीनं दोनशे रुपये. नवीन पंच म्हणून मान्य शिवाजी पवार, मान्य चंद्रकांत दादा पाटील, मान्य अमित बोबडे, मान्य सुरेश बर्डे आणि पवन यवतकर आपण आत या.
इकडे इकडे इकडे.
फौजी पवन यवतकर फौजी. सदतीस नंबरचे देणगीदार आहेत मान्य संभाजी बोबडे, संकेत केशव बोबडे. आलेत का बघा भाऊ. सदतीस नंबर संभाजी बोबडे आणि संकेत केशव बोबडे. वाजत गाजत मान्यवर मंडळी उपस्थित. मैदानासाठी प्राध्यापक सुरेश जाधव भाटवड्याहून इथं उपस्थित आहेत. त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. जनसागराचा महासागर झाला.